मैत्रिणींनो, मी भाग्यश्री पाटील, पाटील भाग्यश्री क्रिएशनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो बघा, आपले जे चॅनलवरचे व्हिडिओज असतात ते तुम्ही खूप बघतात, भरपूर जण ब्लाऊज पण ट्राय करतात, भरपूर जणांना छान रिझल्ट पण मिळालेला आहे. सोबतच तुम्ही आपल्या व्हिडिओंची खूप वाट बघता. Thank you so much, तुमचा खूप सपोर्ट आहे आणि मला खूप मेसेज येतात की ताई व्हिडिओज टाका, व्हिडिओज टाका. पण तुम्हाला माहिती आहे सध्या माझे ऑनलाईन कोर्सेस सुरू आहेत. ओके, आणि आपले जे कोर्सेस आहे ते एक ॲप्लिकेशनवरती होतात, जे माझं स्वतःचं ॲप्लिकेशन आहे. तर जर तुम्हाला आतापर्यंत माहिती नसेल तर प्ले स्टोअरवरती जाऊन पाटील भाग्यश्री क्रिएशन हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा. त्याच्यामध्ये ब्लाऊजचे भरपूर सारे कोर्स आहेत, बेसिक आहे, ॲडव्हान्स आहे, वन पीस आहे, हल्टरनेक ब्लाऊज आहे, अजून बरेच असे कोर्स त्याच्यामध्ये ॲड होणार आहे आणि एकदम कमी प्राईसमध्ये. आणि जे कोणी आपले व्हिडिओज बघतात त्यांना माहिती आहे की आपली जी मेथड आहे ती किती परफेक्ट आणि प्रोफेशनल आहे. अजून जर तुम्हाला यापेक्षा डीपमध्ये शिकून घ्यायचं असेल तर तुम्ही सुद्धा आपला लाईव्ह कोर्स एकदा नक्की जॉईन करून बघा. ज्यांना कोणाला आता एका महिन्यामध्ये माझ्याकडे 150पेक्षा जास्त स्टुडंटने कोर्स जॉईन केला, ओके, आणि सगळे स्टुडंटचे फीडबॅक मी तुम्हाला सुद्धा शेअर करेन. स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती मला मेसेज करायचा आहे आणि माझ्याकडून ज्या जे स्टुडंट शिकून गेलेले आहेत फक्त 10 दिवसामध्येच कस्टमरचे ब्लाऊज शिवायला लागले. तुम्हीच विचार करा, जर तुमचं यूट्यूबला माझे व्हिडिओ बघून ब्लाऊज एवढा परफेक्ट बसत असेल तर जेव्हा तुम्ही माझ्यासोबत लाईव्ह शिकणार तेव्हा किती अजून तुम्हाला भरपूर छोट्या मोठ्या गोष्टी नवीन काहीतरी शिकायला मिळतील. आणि तुमच्याकडे आजच्या जनरेशननुसार जे नॉलेज पाहिजे ते परफेक्ट नॉलेज तुम्हाला दिलं जाणार आहे. ओके, की तुम्ही पहिले जे पण शिकलेले असतील, आपण आधी ब्लाऊजवरून मापं घ्यायचो. ओके, मी पण आधी भरपूर कोर्स केलेले होते, पण मी आता ही एकच मेथड वापरते. परफेक्शन खूप आहे आणि फिटिंग आणि फिनिशिंग तर एवढं सुंदर आहे तर मी तुम्हाला सांगूच शकत नाही. तर बघा, येत्या 20 ऑगस्टपासून, ओके, आता ऑगस्ट महिना सुरू झालेला आहे आणि 20 तारखेपासून 20 ऑगस्ट 2025, ओके, तर आपला बेसिक टू ॲडव्हान्स ब्लाऊजचा कोर्स येणार आहे, सुरू होत आहे. म्हणजे 20 ते 25 दिवसाचा कोर्स असेल. त्याच्यामध्ये तुम्हाला Katori, prince cut, 4 tuks, 3 piece prince cut, बोटनेकमध्ये ज्या पण व्हरायटी असतील तेवढ्या सगळ्या शिकवल्या जाणार आहे. जे तुम्हाला जे नॉलेज पाहिजे आहे ते एकदाच माझ्याकडून गेलं तर तुम्ही कोणताही पॅटर्न क्रिएट करू शकता. ऑलरेडी जे माझे इन्स्टाला किंवा यूट्यूबला व्हिडिओज वगैरे बघतात आणि ज्यांनी अजून बघितले नसतील तर इंस्टाग्रामला पाटील भाग्यश्री क्रिएशन हे ॲप, हे अकाउंट तुम्ही चेक करा. सेम ह्याच नावाचं अकाउंट आपलं ID आहे, ते इंस्टाग्रामला चेक करा. तिथं तुम्हाला मी जे पण आता ऑनलाईन क्लासेस घेतले त्या क्लासेसमधले ब्लाऊजचे व्हिडिओज दिसतील, स्टुडंटला शिकवताना व्हिडिओज आहेत ते तुम्हाला दिसतील आणि ब्लाऊजची फिटिंग आणि फिनिशिंग तुम्ही बघा. ओके, बोटनेकमध्ये दोन्ही नेक बोटनेक असतील किंवा पुढचा बोटनेक असेल आणि मागचा डीपनेक असेल रेग्युलर, किंवा मागचा बोटनेक असेल आणि पुढचा डीपनेक असेल रेग्युलर, अशा भरपूर व्हरायटी. स्लीव्जमध्ये पण पफ स्लीव्ज, शॉर्ट स्लीव्ज, खाली बेल्ट वरती पफ स्लीव्ज, सोबत तुम्हाला भरपूर अशा स्लीव्जच्या प्रत्येक ब्लाऊजमध्ये वेगळ्या व्हरायटी असणार आहेत. सेम स्लीव्ज आपल्याला घ्यायची नाही. प्रत्येक जेवढे पण आपले ब्लाऊज होतील 7 ते 8 ब्लाऊज राहतील. 7 ते 8 ब्लाऊजमध्ये एक स्लीवलेस पण असेल, एक शॉर्ट स्लीव्हचा असेल, एक एल्बो स्लीव्हचा असेल, एक नॉर्मल शोल्डरवरती पफ येतो एक तो असेल. म्हणजे भरपूर अशा मी वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज घेणार आहे. आणि नेकची व्हरायटीसुद्धा आपण प्रत्येक ब्लाऊजमध्ये सेम घेणार नाही आहेत. ऑलरेडी ज्यांनी माझ्याकडे कोर्स केला आहे त्यांना माहिती आहे मी सेम पॅटर्न रिपीट करत नाही. मी प्रत्येक ब्लाऊजमध्ये काही ना काही व्हेरिएशन करते, नवीन पॅटर्न क्रिएट करून. तर आपण प्रत्येक ब्लाऊजमध्ये नवीनच पॅटर्न घेणार आहोत. सोबतच तुम्हाला बोटनेक किंवा आपल्या डीपनेक ब्लाऊजमध्ये कप्स कसे लावायचे, साईडला चेन कशी अटॅच करायची, रेडीमेड क्लिप आहे कसे लावायचे, फिनिशिंगसाठी आपल्याला काय काय करायचं आहे. जसा तुमचा ब्लाऊज बाहेरून दिसतो तसाच तुम्हाला आतमध्ये सुद्धा इनव्हिजिबल दाखवायचा आहे ब्लाऊज. आतमध्ये पण एकही स्टिच तुमची दिसणार नाही, एकही कुठलंही मार्जिन तुम्हाला दिसणार नाही. अशा पद्धतीच्या प्रोफेशनल आणि परफेक्ट तुम्हाला शिकून घ्यायचं असेल तर येत्या 20 तारखेपासूनच आपला कोर्स सुरू होतोय, तर तुम्ही नक्की जॉईन करून बघा. किंवा अजून माहितीसाठी तुम्ही मला स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. माझ्याकडून जे जे स्टुडंट शिकून गेलेले आहेत ते स्टुडंटचे फीडबॅक तुम्हाला देते. एवढे सुंदर फीडबॅक दिलेले आहे. आणि असं नाही की ते माझ्याकडेच शिकले, त्यांनी या आधी पण भरपूर कोर्सेस केलेले होते, पण त्यांना एवढं म्हणजे रिझल्ट मिळालाच नाही. अक्षरशः ज्यांचे बुटीक आहेत किंवा ज्यांचं हे कामामध्ये जाऊन 20-25 वर्ष झालेले आहेत त्यांनी सुद्धा कोर्सेस जॉईन केलेले आहेत, त्यांचे पण फीडबॅक मी तुम्हाला देईल. खूप छान फीडबॅक आहे. तुम्ही नक्की एक वेळा मला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा आणि प्ले स्टोअरवरून पाटील भाग्यश्री क्रिएशन हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा. तिथं तुम्हाला ब्लाऊजचे फोटोज वगैरे दिसतील, जे पण फीज वगैरे असेल ती दिसेल. आणि अजून बऱ्याच ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून ठेवलेलं असेल तर ॲप्लिकेशनमध्ये जे पण कोर्स मी ॲड करेल ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. ओके. आणि तुम्हाला यूट्यूबवरती पण मी बऱ्याच पद्धत डीपमध्ये शिकवण्याचा प्रयत्न करते. मला भरपूर मेसेज पण येतात की ताई तुम्ही खूप डीपमध्ये इतकं परफेक्ट. ओके, तर हो, मी परफेक्टच तुम्हाला सांगते. आणि भरपूर जणांना रिझल्ट मिळालेला आहे, असं नाही की रिझल्ट मिळाला नाही. भरपूर जणांचे मेसेज येतात, ताई आम्ही बघा तुमचा व्हिडिओ बघून हा ब्लाऊज शिवला, ब्लाऊजचे फोटोज टाकतात. पण तुम्ही आता बरेच जण असे असतात की समजा एखाद वेळेला तुमचा ब्लाऊज परफेक्ट बसला, पण साईजनुसार चेंजेस भरपूर असतात. ओके, साईजनुसार बॉडी कशी असेल, बॉडी कशी ओळखायची, मेजरमेंट कसं घ्यायचं, बॉडीनुसार ब्लाऊजमध्ये चेंजेस कसे होतात. जरी प्रिन्स कट ब्लाऊज असेल, पण बॉडी साईज वेगळी वेगळी असेल, चेस्ट साईज वेगळी वेगळी असेल तर सगळे चेंजेस होतात. सगळे सूत्र जे चार्ट आहेत ते पण तुम्हाला PDF दिल्या जातात. ओके, तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप, ॲप्लिकेशन ग्रुपला ॲड केलं जातं. सोबतच तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओ जे असतात कोर्सेसचे ते कायमस्वरूपीसाठी तुम्हाला मिळतात. ओके मैत्रिणींनो, तर मला एवढंच सांगायचं आहे, ज्यांची खरंच कोणाची इच्छा असेल शिकायची तर तुम्ही नक्की जॉईन करून बघा आणि तुम्ही मला स्वतःहून म्हणणार की ताई एवढं परफेक्ट तुम्ही आम्हाला सांगितलं. ओके, मला एवढंच सांगायचं होतं. आजचा व्हिडिओ आपण थांबूया. जे पण मी तुम्हाला सांगितलं ते प्ले स्टोअरवरून आपले ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि कोर्स जर तुम्हाला खरोखर जॉईन करायचा असेल तर मला स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. तुम्हाला अजून बरीच माहिती देणार आहे. कोर्समध्ये भरपूर गोष्टी क्लिअर होतात. मशीन कोणतं घेतलं पाहिजे, मशीन कसं चालवलं पाहिजे, दोरा कसा टाकायचा, काही प्रॉब्लेम येत असेल तर मशीनमध्ये काय करायचं, बेसिक टू ॲडव्हान्स, बेसिक तर ॲडव्हान्सपर्यंत मी तुम्हाला घेऊन जाईल. जर तुम्हाला मशीनमधलं काहीच माहिती नसेल तर त्यापासून तर ॲडव्हान्स बोटनेक ब्लाऊज तुम्ही माझ्यासोबतच शिवणार आणि तेवढ्या दिवसात तुम्ही कस्टमरचे ब्लाऊज शिवणार, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकते. कारण माझी जी मेथड आहे या मेथडमध्ये 100% परफेक्शन आहे. ओके, आणि ज्यांनी क्लास केलेले असतील ते तर माझा व्हिडिओ बघतच असतील, तर तुम्ही प्लीज नक्की कमेंट करा आणि सांगा सगळ्यांना की आपल्याकडचे कोर्स कसे असतात. तर मैत्रिणींनो, चला थांबवते. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला, आपले लाईक करा, कमेंट करा, कमेंटमध्ये सुद्धा तुम्ही मला सांगा आणि सगळ्या कोर्सच्या लिंक आणि ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तुम्ही डायरेक्टली लिंकवरती क्लिक करून पण ॲप डाउनलोड करू शकता किंवा प्ले स्टोअरवरती पाटील भाग्यश्री क्रिएशन सर्च करून सुद्धा ॲप डाउनलोड करू शकतात. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितलं, thank you so much. अशा एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये लवकर भेटूयात.